पण जेव्हा मी इथे ट्रीटमेंट चालू केली Modern Homeopathyमध्ये, तेव्हा मला विदिन अ मंथ मला एकदम बरं वाटायला लागलं. ऑलमोस्ट मला क्रॉन्स डिझीजचा त्रास आहे, म्हणजे ॲसिडिटी आणि पित्त याचा त्रास खूप जाणवत होता. हॅलो एव्हरीवन, माझं नाव पराग नेहुलकर. मी राहायला मुंबईला दादरमध्ये. दोन हजार सात आठ सालापासून मला ॲसिडिटी आणि पित्त याचा त्रास खूप जाणवत होता. तर तेव्हा मी ॲलोपॅथिक ट्रीटमेंट चालू केली होती, पण काही काळानंतर औषधं घेतल्यानंतर मला एवढा काय फरक जाणवला नाही आणि माझा आजार पण कमी होत नव्हता आणि मोशनला पण खूप होत होतं, सारखी ॲसिडिटी व्हायची काही खाल्ल्यानंतर, झोप लागत नव्हती, वजन कमी होत होतं. मग तेव्हा अचानक मी यूट्यूबवर Modern Homeopathy या क्लिनिकबद्दल सर्च केलं आणि मग तेव्हा मला कळालं की इकडे ॲटलिस्ट यांचं एक सेकंड ओपिनियन म्हणून ट्रीटमेंट घेऊन बघूया Modern Homeopathyमध्ये. आणि मग मी इकडे दादरच्या क्लिनिकमध्ये आलो आणि त्यांनी माझी पूर्ण हिस्ट्री स्टडी केली since two thousand seven एटपासून, when I was detected as a Crohn's disease. म्हणजे अर्लियर मला असं वाटत होतं की मला साधा अल्सरेटिव्ह कोलायटिसचा त्रास आहे, पण एंडोस्कोपी आणि कोलोनोस्कोपी केल्यानंतर मला असं जाणवलं की it is now chronic one. मग डॉक्टरांनी सजेस्ट केलं की मला ॲलोपॅथिक मेडिसिन्स लाईफलॉंग घ्यायला लागतील, जसं काय Pentasa five hundred, Azeron, folic acid, Zincovit अशा विविध प्रकारचे मे ॲलोपॅथिक मेडिसिन्स मी घेत होतो. पण जेव्हा मी इथे ट्रीटमेंट चालू केली Modern Homeopathyमध्ये, तेव्हा मला म्हणजे विदिन अ मंथ मला एकदम बरं वाटायला लागलं. Almost it's like a big game changer for me. आणि हळूहळू आता मी ऑलमोस्ट दीड दोन वर्ष व्हायला आले मी ही ट्रीटमेंट घेतो आहे डॉक्टरांकडे आणि आता मला बरंच बरं वाटतं आहे. पोटात दुखणं पण थांबलं आहे, इवन मोशन्सला पण आता कंट्रोलमध्ये झालं आहे, खूप कमी झाले. अर्लियर मोशनचा एपिसोड ऑलमोस्ट दिवसातून पाच ते दहा वेळा होता, आता तो हार्डली दोन तीन ह्याच्यावरती आला आहे, which is very good. आणि भूक पण चांगली लागते, झोप पण चांगली लागते, ॲसिडिटी नाही होत, पो पोटात पण दुखत नाही आहे. तर मला खूप बरं वाटलं Modern Homeopathyमध्ये ट्रीटमेंट चालू केल्यापासून. तर मी पूर्ण डॉक्टर मानेंचे आणि तुमच्या पूर्ण टीमचे मी धन्यवाद मानतो की it's like a second birth for me. तुम्ही मला <laughs> ऑलमोस्ट बिग ट्रॅजेडीमधनं सेव्ह केलं आहे, कारण का हे कंटिन्युअस मला जेव्हा जेव्हा अटॅक व्हायचा, जेव्हा माझं ॲलोपॅथीची ट्रीटमेंट चालू होती, तेव्हा तेव्हा मला सारखं वायसोलॉन स्टिरॉइड चालू ठेवायचे डॉक्टर आणि तो त्याचे साईड इफेक्ट्स पण खूप म्हणजे खराब होते वायसोलॉनचे. So we cannot take this as a for a long period of time. So हळूहळू ते पण कमी होत झालं. डॉक्टरांनी माझे ॲलोपॅथिक मेडिसिन हळूहळू टॅम्पर करत गेले आणि आता ऑलमोस्ट मी पूर्ण फोकस माझा homeopathy मेडिसिनवर आहे आणि या मेडिसिनचा काही साईड इफेक्ट होत नाही. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल, those who are suffering from ulcerative colitis, ulcer or Crohn's disease, you may definitely approach Modern Homeopathy and meet Doctor Mane meet, and they will properly guide you and it will help you to cure your disease. Thank you so much.